हाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर इथे बघा चिंच फोडायचं काम चालू आहे. तर इथे बघा एवढे असे टब भरून फोडलेले आहेत, बघू शकता. नुसत्या पहिले झोडून घेतल्या आणि नंतर फोडले बघा. तर आता अजून याच्या शिरा काढायच्यात. कोणाकोणाला चिंचा आवडतात प्लीज कमेंट करून सांगा. तर अजून एवढ्या अशा राहिल्यात फोडायच्या आणि एवढ्या सोलायच्यात. तर अजून एक पोतं आहे बघा. तर बघा आता मस्त अशा चिंचा सोलायच्या आहेत मला. तर खूप गरम होतं यावर्षी, खूप उन्हाळा जाणवतोय बघा चांगलाच. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.